Hello guys, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. अ, तर आज आहे सॅटर्डे. सो आता आम्ही थोडंसं गाडी चालवण्यासाठी जातो आहे, कारण आम्ही जी कार शिकलो होतो ती मॅन्युअल होती आणि ही ऑटोमॅटिक आहे. सो थोडं आम्हाला म्हणजे प्रॅक्टिस याच्यावर करावी लागेल. सो हळूहळू आम्ही शिकतो आहे, आता बघू.
हो आयुष्यपत माझ्याकडनं बघ, मी असं बसत होतो, एक्सेलेटरवर पाय दि- दिला गेला होता, कळलं?
ओके गाईज, तर माझी गाडी चालवून झाली आहे. तर आता चालवणार आहे मिस्टर विपुल. कशी चालवली मी?
मस्त मस्त, एकदम सुंदर चालू आहे.
हां, आम्ही ना जास्त चालवताना व्हिडिओ वगैरे घेत नाही, कारण सध्या आम्ही थोडं म्हणजे प्रॉपर हात बसल्याशिवाय थोडं जास्त रिस्क नाही घेणार. आता सध्या गाडी थांबवली आहे आणि म्हणून मग व्हिडिओ बनवतोय.
गाडी नवीन आहे आपली.
सो चला आता चालवूया आपण गाडी. कसं वाटतंय स्वतःच्या गाडीत बसून?
मस्त.
एकदम. अं, गाडी घेतल्यापासून आम्ही नॉर्मली रात्री थोडंफार म्हणजे काढत होतो गाडी, थोडंफार फिरवत होतो. आणि आज अ, काल तर काही टाईम नाही भेटला, काल खूप लेट झालं कारण यांचं ऑफिस वगैरे होतं, सो पॉसिबल नाही झालं. सो आता आज सॅटर्डे आणि संडे आणि मग मंडेला
सुसूला जाऊ ना.
<laughs>
आवाज आला काय?
अ, तर मंडेपासून गाईज मी जाणार आहे ऑफिसला, येस पुणेला. अ, तर अ, माझ्याकडे फक्त दोन दिवस आहे आणि मला खूप म्हणजे खूप मला खूप खराब वाटतंय आता, म्हणजे गाडी सोडून जाणं. बा आधी तर वाटतच होतं, आता जास्त खराब वाटतंय. I don't know मी आता कशी राहील, कारण माझा ना पूर्ण जीव असा गाडीमध्ये अटकलेला असेल. अ, बघू कसं होतं काय होतं, एवढं विचार नाही करत आता. अ, पण आता माझ्याकडे फक्त दोन दिवस आहे इथे, सो आपण एन्जॉय करू.
आता गॉगल दे का, त्रास होतोय मला असं. पर्स मध्ये गॉगल आहे बघ.
आता मी पर्सला छेडत नाही बसणार.
का? अजून राऊंड मारायचे ना आपल्याला.
अ, आज आम्हाला मंदिरात पण जायचं होतं, पण ते काही पॉसिबल झालं नाही. आता बघू आम्ही जर नंतर पॉसिबल झालं तर जाऊ, नाहीतर मग उद्या जाऊ. हाय गाईस, तर आता आम्ही तुम्हाला आमची कार दाखवतो, त्याच्यात काय काय आहे, काय काय फीचर्स आहेत ते सगळं.
हॅलो, तर मेन तर मेन तर ह्या गाडीमध्ये मस्त थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे. हॅलो गाईज, तर आपण आता गाडीचे फीचर्स बघतोय. तर हे सगळ्यात मेन आम्हाला इम्पॉर्टंट होतं हे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा. हे बघा, इथे हे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा पूर्ण गाडी दिसेल आपल्याला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरामध्ये. हे इथे बूटचं बटन आहे, बूट ओपन करायचं. हे पार्किंगचं आहे. त्याच्यानंतर हे ए सीचे आहेत आणि इथे सगळं हे व्हॉल्यूम अप डाऊन करायचं आहे हे बटन. हे ब्लूटूथने काही व्हॉइस कमांड द्यायची असेल तर त्याच्यासाठी आहे. म्हणजे आपण जर असं हे प्रेस केलं आणि
गाईज, तुम्हाला एक सेकंड ना. गाईज, तुम्हाला सगळ्यात मेन गोष्ट दाखवते, ती म्हणजे sunroof. Hello Siri, please turn on sunroof.
Siri नाही आहे, सिरी नाही आहे आपल्याकडे. सिरी तुझं ते आयफोनमध्ये आहे, तो सिरी नाही आहे. हा
काय तिचं नाव?
हे ब्लू पण त्याच्यासाठी आपल्याला हे ब्लूटूथ कनेक्ट करावं लागतं.
अलेक्सा.
ते माझ्या मोबाईलचं मला कनेक्ट करावं लागेल, तेव्हाच होईल ते.
बरं, मग करा की. गाईज, अलेक्साचे खूपच नाटकं आहे.
अलेक्सा नाही आहे ते,
काय तिचं नाव?
असं नाव नाही आहे, फक्त असं म्हणायचं प्लीज ओपन सनरूफ.
ओके गाईज, तिला नाव नाही आहे.
तिला नाव नाही आहे, ती टाटा मोटर्सची आहे. अलेक्साचा काही संबंध नाही आहे त्याच्यासोबत.
मला वाटलं अलेक्साच असते.
तर आपल्याला हे बघा, इकडे दाखव ना, तो ॲपल कारप्ले हे सगळे ऑप्शन आहेत. ते माझं मोबाईलचं कनेक्ट केले करतो. ठीक आहे, आता हे येईल का?
तर गाईज, ही कार पाच सीटर आहे. पाच लोक याच्यात बसू शकता आरामात. आणि जर एकदमच आरामात बसायचं आहे तर मग पुढे दोन बसू शकता आणि मागे दोन. आणि
आरामात कशाला, मागे चार पाच लोक बसतात आरामात आपल्या गाडीत, आरामात बसतात पाच लोक, काही प्रॉब्लेम नाही आहे.
जंगली सी चेहरे सी कुरट कचहरी सी, मेरे जैसी चाहिए तेरे जैसे को।
बंद करा, आवाज कमी करा,
ते दाखवतोय फक्त.
छुई मुई छोरी भी हो, अच्छी भी हो, बुरी भी हो, बोलो कैसी चाहिए तेरे जैसी
हे इथून आपण इकडे बटन्स पण दिले व्हॉल्यूमला, हे खाली अप अँड डाऊन, आणि याच्यामध्ये इकडे इथून आपण असं पण करू शकतो.
आवाज कमी करा.
D J in the house, आपला स्वतःचा डी जे आता.
त्यानंतर गाईज, इथे एक असं एरिया आहे छोटूसा, तिथे तुम्ही मोबाईल ठेवू शकता. अं, ते ओपन पण होतं.
हे आर्मरेस्ट आर्मरेस्ट ओपन केल्यावर आपल्याला इथे हे एवढं बॉटल होल्डर आहेत दोन. इथे थोडंसं वस्तू आहे ठेवायला जागा.
हम्म. अं, त्याच्यानंतर इकडे पुढे आहे आपले गिअर्स.
त्याच्यानंतर gear,
Gear, it's not gear, हा नॉब आहे फक्त.
yes it's knob.
हा, आणि हे इथे city mode, eco mode, sports mode mode येते
ओके, हां, तुम्हाला कोणत्या मोडमध्ये गाडी चालवायची ते आहे ते. ॲक्च्युली आता सध्या आम्हालाच माहीत नाही आम्ही कोणत्या मोडमध्ये चालवायची, <laughs> आम्ही शिकतोय.
बरेच. नाही, सिटीमध्ये सिटी मोडला चालवायची असते गाडी.
तेवढं तर मी नो कॉमन नावावरनं सांगू शकते गाईस, पण मी नॉर्मली सांगते की नाही,
हा हा आणि स्पोर्ट्स मोड जो आहे, जेव्हा रोड खाली दिसतोय व्यवस्थित एकदम, हायवे चकाचक समृद्धी आहे, तिकडे तुम्ही स्पोर्ट्स मोड वापरू शकता. आणि इकॉनॉमी म्हणजे मीडियम.
पण काय गरज नाही स्पोर्ट्स बीट्स मोड वापरायची, नॉर्मल चालवायची गाडी आणि हळूहळू चालवायची.
ते गरज तर प्रश्न नव्हता इथे, फंक्शनॅलिटी काय ते सांगायचं होतं, गरजचं नव्हतं सांगायचं आपल्याला. आई मोठी शहाणी.
तुम्ही बोलले की स्पोर्ट्स मोड चालवू शकतो,
मी तुला विच सांगितलं की ते काय मोड आहे, तू बोलली आम्हालाच माहित नाही की मोड कुठले काय आहेत.
मला नव्हतं माहीत.
मग मी सांगितलं ना तुला.
मी माझं मी माझं सांगितलं गाईस, मला नव्हतं माहीत.
Sure, opening sunroof.
तर असं आपला सनरूफ ओपन झाला.
असा आपला सनरूफ आहे, आपल्यावर आहे.
Please close sunroof,
हा, त्याच्यासाठी इकडे व्हॉइस कमांड दाबावे लागते आपल्याला. हे बघ, बोल आता.
please close sunroof, please close sunroof.
Say a command. Sure, closing sunroof.
ठीक आहे. हा जो हा जो फ्लॅप आहे तो फक्त मॅन्युअली आपल्याला लावताना लावायचा.
आता आता मी ओपन कर आता मी ओपन करते. Please open sunroof,
please हिला सांगा की पहिले बटन प्रेस करावं लागतं किंवा व्हॉइस कमांड इथून स्क्रीन टच करावी लागते. आता इथे दाखव, इथे दाखव तू. कनेक्ट केल्यावर, आपलं ब्लूटूथ कनेक्ट केल्यावरच होईल. आता हे इथे आपण व्हॉइस कमांड देण्यासाठी बटन दाबू.
please open sunroof.
Say a command.
My व please open sunroof.
Say a command.
आई पागल होई गई.
हिचं ऐकत नाहीये ती,
<laughs>
Your command.
हिचं ऐकत नाही ती, हिचं ऐकत नाही ती गाडी.
Please open sunroof. आता होईल.
Say a command. Cancelled.
बहिणी बाटोड.
Please open sunroof.
Okay, opening sunroof.
ही गाडी फक्त माझं ऐकते, हिचं कोण ऐकणार आहे?
मी पण यांचं ऐकते, ही पण त्यांचं ऐकते, माझं कोणीच नाही ऐकत.
Please close sunroof.
Sure, closing.
ते फक्त माझं ऐकतं.
तर गाईज इथे छान असं क्यूटूसा मिरर आहे, जर म्हणजे हां ॲडजस्ट करू शकतो.
याला आपण मागचं ऍडजस्टमेंट आहे.
त्याच्यानंतर इथे एअरबॅग्स वगैरे आहे.
इथं फंक्शनॅलिटी खूप आहे.
तर इथे जर आपल्या नवऱ्याने आपल्यासाठी फुलं ठेवले तर ते असं केल्यानंतर असं खाली पडता.
हा, म्हणजे सांगायचं आहे तेव्हा बर्थडेला सांगते ती.
त्याच्यानंतर इकडे आपलं सीट्स आणि बस मागे आहे.
एअर बॅग बघ, एअर बॅग बघ, एक दोन तीन, भरपूर सारे.
हा भरपूर सारे एअरबॅग्स आहे. इकडे आहे मिरर. चार पाच आठ आहेत ना.
हा हे बघ इथे, हा हो आठ आहेत, हे सहा आहेत. हे बघ, एक दोन तीन, इकडे बघ, एक दोन तीन, तिकडे मागे.
गाडी वगैरे फिरवून आलो. मग त्याच्यानंतर सासूबाईंसाठी बनवला होता साबुदाणा, कारण त्यांचा उपवास होता आणि आम्ही अ, मग दुसरं जेवण करून घेतलं. त्याच्यानंतर रात्री अ, उपवास सोडण्यासाठी बनवली होती आळूवळीची भाजी. अ, तर ह्या आळूवळ्या अ, जळगावहून आल्या होत्या आणि त्यांनी आणल्या होत्या, त्यांच्या इकडे झाड लावले सो. मग त्याच्यानंतर आम्ही हेच अ, म्हणजे स्वयंपाक बनवला होता वरण भाताऐवजी यावेळेस थोडं वेगळं आणि देवालाही नैवेद्य वगैरे दाखवायचं होतं. सो रात्री फटाफट अ, आळूवळ्या केल्या. आता मला बऱ्यापैकी आळूवळी जमायला लागली, एकदम परफेक्ट, ऑलमोस्ट परफेक्टच होती. सो शिकते हळूहळू. त्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग त्याच्यानंतर आम्ही पण जेवायला बसलो आणि जेवण एक नंबर झालं होतं. खूप मजा आली आणि मस्तपैकी जेवण केलं.
हाय गाईज, नमस्कार, welcome back. तर आज आहे मंडे आणि आता वाजले आहे सिक्स थर्टी आणि मी जाते आहे पुणे because मला ऑफिसला बोलवलं आहे, वर्क फ्रॉम ऑफिस. मी एकटीच जाते आता. I don't know गोष्टी कशा मॅनेज होतील, काय होतील, पण बघूयात. Wish me good luck. One two three four five आणि सिक्स. सुरुवात तर बॅगपासून आहे. माझ्या बॅग आहेत one two three four five six, सहा बॅग आहे, सहा. काय नाही, घेऊन जाऊ आपण बरोबर. चला.
त्यानंतर मी नवऱ्याला बाय बाय केलं आणि मी पोहोचली पुण्याला. तर नंतर ऑटो वगैरे केली. अ, तसं मेट्रोचं ऑप्शन होतं, पण माझ्याकडे खूप साऱ्या बॅग होत्या, त्याच्यामुळे मग मी ऑटोच केली. बॅग तुम्ही बघू शकता, मी खूप मुश्किलीने अ, घेऊन आली. त्याच्यानंतर रूमपासून तर खूप मला मुश्किल होत होतं, तर मग रूममेटला बोलवलं, तिच्यासोबत थोडासा नाश्ता वगैरे केला, कारण मला खूप हेवी होत होत्या बॅग. आणि मग नाश्ता वगैरे, चहा वगैरे पिऊन घेतला, कारण मग इथून मग डायरेक्ट मला ऑफिससाठी निघता येईल. सो फटाफट नाश्ता केला, बॅग्स रूमला ठेवल्या आणि त्याच्यानंतर मग मी रेडी झाली ऑफिससाठी. सो ऑफिस वगैरे केलं आणि असा माझा दिवस होता. I hope तुम्हाला आवडला असेल. Bye bye.